रुग्णालयाचे अधिष्ठाता सक्तीच्या रजेवर गेले. डॉक्टर विनायक काळे सक्तीच्या रजेवर गेले. डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे आता कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. तर महत्त्वाची अपडेट, डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता सक्तीच्या रजेवर गेले. डॉक्टर विनायक काळे हे सक्तीच्या रजेवर गेलेले आहेत आणि डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे मात्र संपूर्णपणे कार्यभार सोपवण्यात आलाय. ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता सक्तीच्या रजेवर गेले आहेत. डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे हा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे ससून रुग्णालयाचा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता सक्तीच्या रजेवर गेले आहेत. पुण्यामधून ही अपडेट आपण पाहतोय. ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता सक्तीच्या रजेवर गेलेले आहेत. डॉक्टर विनायक काळे हे सक्तीच्या रजेवर गेलेत. डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात नवीन घडामोडी ह्या समोर येत असतानाच आता डॉक्टर विनायक काळे हे सक्तीच्या रजेवर गेलेले आहेत. डॉक्टर विनायक काळे यांच्यावर आता सक्तीच्या रजेवर गेल्यामुळे डॉक्टर चंद्रकांत मस्के यांच्याकडे हा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे.